पकड पकड रुहीला, पकड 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 रुहीला पकड. रे येऊ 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 मी आलो. हो, काय तू काय करते? दाखव मला, दाखव काय तुझ्या हातात, दाखव कशाने खेळते तू ते, काय दाखव. ओ कशी लावतेस तू केसाला? केसाला कशी लावतेस? केसाला कशी लावायचं? रुही जबर जाऊ दे. तू कोणाला जीव लावतेस? पप्पा. येस.
आई.
नो.
पप्पा.
येस. तू कोणाला जीव लावतेस?
आई.
ओ, आणि पप्पाला जीव लावत नाहीस तू?
पप्पा.
आणि पप्पा कोणाला जीव लावतात?
आई.
ओ नो, पप्पा तुला जीव लावतात.
पप्पा.
येस. नो. एकदा स्माइल करून दाखव बर. ही, कर बर स्माइल कर एकदा, हशी कर एकदा, तुझी हशी दाखव तुझी. वरती बघ एकदा, गुड गर्ल आहेस ना तू, वरती बघ तू, एकदा हशी करून दाखव मला. खाली बसते का तू? खाली बसून बर, बस बर खाली. ओ नो, कशी खेळतेस तू? एकदा दाखव बर मला कशी खेळतेस तू. ओ हो, केस माग कर, केस माग कर ना, केस माग कर, कर माग. ओ कशी करतेस? वाव, गुड गुड म्हण एकदा.
गुड.
ये नाव काय आहे तुझं? रोहिणी.
रोहिणी.
हा, काय नाव आहे?
आई.
आई नाही, तुझं नाव काय आहे?
पप्पा.
पप्पा नाही, तुझं नाव रोहिणी आहे.
रोहिणी.
काय तुझं नाव?
नो.
रोहिणी.
रोहिणी.
हा, तुझं नाव काय आहे? काय तुझं नाव? इकडे बघ, माझ्याकडे बघ ना. तू कशी खेळतेस तू? इही. तू dance करतेस का? dance करतेस तू? तुला गाणं लावून देऊ का? तू dance कसं करते एकदा दाखव मला. ए हे, तुझं फेवरेट गाणं लावू का? तू मग dance करतेस का? लावू का मग दुसऱ्या मोबाईल मध्ये? तर तिथंच dance करणार ना तू? करतेस? कशी करतेस एकदा दाखव. इही, डिडिंग डिंग, इचिचिक चिक, डिडिंग डिंग, इचिचिक चिक, डिडिंग डिंग. कशी dance करतेस तू? वाव, अशी dance करतेस तू. उद्या स्कूलला जायचंय? जायचंय? आज काय केलं स्कूलमध्ये तू?
पप्पा.
मी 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 तुला घेऊन गेलो होतो. आज झेंडावंदन होतं का? झेंडावंदन होतं.
आई.
ओ, कुठे चाललीस तू? कुठे चाललीस?
आया.
आईकडे? आई कुठे? आई बाहेर गेलीये. तू एकटीच आहे तिथे आज आता. ओ my God, कसं करतेस? नो, खाली कर शर्ट, शर्ट खाली करायचं. गुड गर्ल आहेस ना तू? गुड गर्ल, एकदा स्माइल कर बर.
टाटा.
लट्टा? नो लट्टा, केस म्हणायचं.
टाटे.
केस, केस माग कर, चल.